नमस्कार मंडळी, भोगीसाठी आज आपण झटपट तयार होणारी मिक्स भाजी करणार आहोत. खूप छान तयार होते आणि खूप लवकर तयार होते. चला तर रेसिपी पाहूया. तर भोगीची मिक्स भाजी करण्यासाठी येथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, गाजर घेतलेला आहे, घेवड्याच्या शेंगाही घेतलेल्या आहेत, दुधी भोपळ्याच्या अशा बारीक पातळ पातळ फोडी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर बटाट्याचा पण वापर करू शकता. आणि येथे वांग्याच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत, थोडेसे मटार घेतले आणि शेवग्याच्या शेंगाही घेतलेल्या आहेत. चला तर आता पटकन तयारी करूया. तर येथे एका पातेल्यामध्ये आपण सुरुवातीला शेवग्याच्या शेंगा शिजायला ठेवणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे शेंगा चांगल्या शिजल्या जातात. तर शेंगा आपण गॅसवर दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहे आणि शिजताना असं झाकण ठेवायचं, थोडंसं ओपन ठेवायचं, म्हणजे शेंगा पटकन शिजल्या जातात. आता येथे पालक आणि चुका पण मी कट करून घेतलेला आहे. पालक आणि चुका स्वच्छ धुवून त्यानंतर कट करून घेतलेला आहे. आता गॅसवर कुकर ठेवून घेऊयात. कुकरमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे तीळ घालून घेणार आहोत. तेल थोडंसं गरम झालं की तीळ घालून घ्यायचं, तीळ परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो ही दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. हवं तर तुम्ही कांद्याचा वापर करू शकता, पण आज आपण ही कांदा लसूण विरहित भाजी करणार आहोत. यामध्ये गाजराचे तुकडेही घालून घेतले. आता मटार पण घालून घेतले आपण, चांगलं परतून घेऊयात दोन मिनिटे. त्यानंतर वांग्याच्या फोडी घालून घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता ह्या भाजीमध्ये. आता भोपळ्याची पण फोडी आपण घालून घेतल्या, घेवड्याच्या शेंगाही घालून घेऊया. आता चुका आणि पालक पण आपण घालून घेऊया. हिवाळ्यामध्ये भाज्या खूप सगळ्या येतात मार्केटमध्ये, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता ह्या भाजीसाठी. फक्त शेवग्याच्या शेंगा आपल्याला वेगळ्या शिजून घ्यायच्या आहेत, त्या यामध्ये मिक्स करायच्या नाही. कुकरमध्ये जर शेंगा शिजवल्या तर एकदम गाळ होतात आणि खायला चांगल्या लागत नाही. दीड ग्लास आपण पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरचं झाकण लावून आपण मंद आचेवर चार शिट्ट्या करून घेणार आहोत. पण त्याआधी आपल्याला त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपण भाज्या शिजतानाच घातलं म्हणजे भाज्या चांगल्या शिजल्या जातात, मऊसूद अशा शिजतात भाज्या. भाज्या शिजतानाच आपण डाळी पण घालणार आहोत. तर मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ आणि हरभऱ्याची डाळ अशा आपण समप्रमाणात घेतलेल्या आहेत. डाळी स्वच्छ दोन वेळेस पाण्याने धुवून घेतल्या आणि त्यानंतर यामध्ये आपण ॲड करून घेतलेल्या आहेत. दोन ते तीन चमचे आपण प्रत्येक डाळीचं प्रमाण घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
शेवग्याच्या शेंगा पण आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत, तर कुकर पण आपण काढून घेतला थंड झाल्यानंतर. आता इथे पाहू शकता भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत कुकरमध्ये. अशा पद्धतीने भाज्या शिजवून घेतल्या ना की भाज्या चांगल्या मऊसूत अशा शिजल्या जातात. मीठ टाकून आपण ह्या भाज्या शिजवलेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल कमी जास्त प्रमाणात घालू शकता. येथे आपण एक मोठी मिरची आणि थोडंसं अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पेस्ट जर केली ना तर भाजीला चव खूप छान येते. लसणाचा पण वापर करू शकता, पण आज आपण कांदा लसूण विरहित ही भाजी करणार आहोत. तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. लगेचच गडबड करायची नाही, कारण मोहरी व्यवस्थित उडाली नाही की चांगली लागत नाही भाजीची फोडणी. आता मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर आपण जिरे घालून घेतले. जिरेही चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन ते तीन लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहेत सुक्या, व्यवस्थित परतून घ्यायच्या. आता आपण थोडासा हिंगही घालून घेतलेला आहे. हिंगामुळे चव खूप छान येते भाजीची. आणि त्यामध्ये आपण जी मिरची आणि अद्रकची पेस्ट करून घेतली होती ती घालून घेतली. आता येथे मी एक चमचा खोबऱ्याचा कूट घातलेला आहे. सुकं खोबरं किस करून आपण कढईमध्ये परतून घेतलं आणि त्यानंतर त्याची पावडर करून घेतली. थोडीशी हळद घालून घेतली. चवीनुसार लाल तिखट पण टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचा वापर करू शकता, कारण मिरची वापरलेली आहे त्यामुळे तिखट थोडंसं बेताचंच घालावं. आता आपण शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या घालून घेतलेल्या आहेत. थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आणि तीळ पण घालायचे थोडेसे. भोगीची भाजी आहे तर तिळाचा वापर अवश्यच करायला हवा, कारण तिळाचं संक्रांतीमध्ये खूपच महत्त्व असतं. आणि ज्या भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या होत्या त्या घालून घेतल्या, मॅश करून घेतल्या आणि त्यानंतर आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि मीठ आपण भाज्या शिजतानाच घातलेलं होतं त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही. आणि जे शेवग्याच्या शेंगाचं पाणी होतं पातेल्यामध्ये ते आपण कुकरमध्ये टाकून कुकर विसळून त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तिखट मीठ कमी असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता चवीनुसार. भाजीला चांगली एक उकळी आली की गॅस लगेचच आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. झटपट आपली ही मस्त चविष्ट bhogichi bhaji तयार होते. तुम्ही पण या पद्धतीने ही भाजी नक्की करून पहा. भाजी आपण सर्व करूया. मग कशी वाटली आजची ही भोगीच्या भाजीची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.